तुझे नाव तुझे रूप ध्यानी जीवाला तुझी आस गा लागली. जरी पाप साऱ्या जगाचा परी तू आम्हाला करांची माऊली. तुझे नाव तुझे.
मम्मा.
ओम नमः शिवाय. ओम.
दुसरे चरण संताची, दुसरे चरण संताची हो.
प्रथम नमन, दुसरे चरण संताचिया, दुसरे चरण संताचिया.
हो त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तारू, बाबाजी सद्गुरु दास तुका, बाबाजी सद्गुरु दास तुका.
त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तारू, बाबाजी सद्गुरु दास तुका, बाबाजी सद्गुरु दास तुका.
लावण्य जीव.
फुगाडी फुगाडी नको जाऊ तू रणी, फुगाडी फुगाडी नको जाऊ फुगाडी फुगाडी नको जाऊ तू रणी, नको जाऊ तू रणी, नको जाऊ नको जाऊ तू रणी. फुगाडी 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 नको जाऊ रणी, फुगाडी फुगाडी नको जाऊ तू रणी, फुगाडी फुगाडी.
नको जाऊ.
गजरहरी नामाचा झेंडा रोवला. विठूचा गजरहरी नामाचा झेंडा रोवला. गजरहरी नामाचा झेंडा रोवला. माळवाटी चंद्रभागेच्या काठी डाव मांडला. माळवाटी चंद्रभागेच्या काठी डाव मांडला. गजरहरी नामाचा झेंडा रोवला. विठूचा गजरहरी नामाचा झेंडा रोवला. माळवाटी चंद्रभागेच्या काठी डाव मांडला. माळवाटी चंद्रभागेच्या काठी डाव मांडला. विठूचा गजरहरी नाम. ज्ञानोबा माऊली तुकाराम. अरे ज्ञानोबा माऊली तुकाराम. अरे ज्ञानोबा माऊली तुकाराम. अरे ज्ञानोबा माऊली तुकाराम. अरे ज्ञानोबा माऊली तुकाराम. हे ज्ञानोबा माऊली तुकाराम. हे माऊली तुकाराम, जय जय ज्ञानोबा तुकाराम. हे ज्ञानोबा तुकाराम, जय जय माऊली तुकाराम. ओ जय जय ज्ञानोबा तुकाराम, ओ जय जय माऊली तुकाराम. हे ज्ञानोबा तुकाराम, जय जय माऊली तुकाराम. हे माऊली तुकाराम, जय जय ज्ञानोबा तुकाराम.
हॅलो हॅलो. हे माऊली तुकाराम, जय जय माऊली तुकाराम.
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 राधा कृष्ण राधा.
राधा कृष्ण
राधा राधा कृष्ण राधा.
राधा राधा कृष्ण राधा.
राधा राधा कृष्ण राधा.
राधा राधा कृष्ण
राधा कृष्ण राधा.
सूर्यकांतजी गोळे, सामाजिक कार्यकर्ते ज्येष्ठ, सखारामजी गोळे, माजी सरपंच आणि सामाजिक कार्यकर्ते, मारुती कृष्णा गोळे, माजी सरपंच, माजी सरपंच आनंदराव मारुती गोळे, मंडळाचे खजिनदार आणि एक सामाजिक कार्यकर्ते कृष्णदेव आनंद गोळे, लक्ष्मण किसन गोळे हा प्रातिनिधिक स्वरूपामध्ये गावामध्ये जे आपली सात भावकी असतात तर त्याच्यासाठी आपण हा प्रातिनिधिक एक पाचच मिनिटात सत्कार स्वीकारणार सत्कार करणार आहे. शंकर महादेव गोळे. शंकर आप्पांचं खऱ्या अर्थानं मी कौतुक करतो. ते आम्ही शाळा किंवा मंदिर बांधत असताना स्वतः हातामध्ये टिकाऊ घेतलं, खोरं घेतलं आणि गावाच्या विकासामध्ये खूप असं त्यांचं योगदान आहे. सर्वांनी टाळ्याच्या गजरात त्यांचं स्वागत करा. खाली बसलेले अनेक गावातले मान्यवर मंडळी अशा आहेत की त्यांनी या गावाच्या जडणघडणीमध्ये खूप असं मोठं योगदान दिलंय, परंतु आपणा सर्वांची थोडीशी क्षमा मागतो आणि थोडासा आपला हा या ठिकाणी वेळ घेतो. मी सगळ्यांना विनंती करतो, सगळ्यांच्या हातात मानचिन्ह द्या. या ठिकाणी अंकुशराव गोळे, सूर्यकांत गोळे, सखाराम गोळे, सुनील बबन गोळे, आनंदा मारुती गोळे, कृष्णदेव आनंदा गोळे, शंकर महादेव गोळे, लक्ष्मण नाना आबा गोळे, मारुती कृष्णा गोळे आणि लक्ष्मण किसन गोळे या मान्यवरांनी कृपया पुढे यायचंय. आबा कुठे? त्या पटकन पटकन द्या. थांबा, वळीनेच उभं राहा, त्या पटकन वेळ घेऊ नका. एकानं मूर्ती रमेश शेठ, एकाने शाल आणि एकानं मूर्ती द्या.